Satark Police Times News.
जागतिक महिला दिनानिमित्त सिद्धिविनायक केअर सेंटरचा अनिमिया मुक्तीसाठी एक पाऊल पुढे उपक्रम. तुर्भे सिद्धिविनायक केअर सेंटरचे डॉक्टर रविंद्र गोसावी यांच्या नेतृत्वाखाली जागतिक महिला दिनानिमित्त अनिमिया मुक्तीसाठी एक पाऊल पुढे हा आरोग्य जनजागृती उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाअंतर्गत तुर्भे विभागातील महिलांसाठी मोफत प्राथमिक आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात महिलांचे वजन, रक्तातील साखर, रक्तदाब, बॉडी मास इंडेक्स यांसारख्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच विविध आरोग्य समस्यांवर सल्ला आणि उपचार मार्गदर्शनही करण्यात आले. विशेषतः महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळणाऱ्या अनेमिया म्हणजे रक्तक्षार या आजाराबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यावर उपाय, योग्य आहार आणि काळजी याविषयक मार्गदर्शन करण्यात आले. या प्रसंगी आरफन ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, तुर्भे स्टोअर येथे देखील महिला दिनाचे औचित्य साधून डॉक्टर गोसावी यांनी महिलांना त्यांच्या करिअर आणि आरोग्याविषयक मार्गदर्शन केले. भारतातील जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के महिला अनेमियाने ग्रस्त असल्याचे सांगत त्यांनी या आजाराची लक्षणे, उदाहरणार्थ चक्कर येणे, शारीरिक दुर्बलता, त्वचा निस्तेज होणे आदींबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उपस्थित ज्येष्ठ आणि मान्यवर महिलांचे आभार मानण्यात आले. समाजासाठी नेहमीच आरोग्यविषयक उपक्रम राबवणाऱ्या सिद्धिविनायक केअर सेंटरच्या या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.